गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वातंत्र्यानंतरही वांद्रे ग्रामपंचायतील आलनपाडा या ठिकाणी पाऊसकाळातील चार महिने शाळेतील विद्यार्थी, गरोदर महिला, आजारी व्यक्ती यांना खडतर प्रवास करावा लागत होता आणि लागतही आहे. आजही या लोकांना शासनाकडनं रस्ता तयार करण्यासाठी इथे जे वन विभागामध्ये जो काही तीन दोनचा प्रस्ताव श्रमजीवी संघटनेमार्फत दाखल करण्यात आलेला आहे त्याला अजूनही मान्यता मिळालेली नाही. आणि यावर्षी आदर्श आचारसंहिता असल्याकारणाने यावर्षी सुखसुविधेचा दावा मान्य होईल असे वाटत नसल्याने येथील ग्रामस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने श्रमदानातून रस्ता तयार करण्याचं ठरवलं होतं आणि आज प्रत्यक्षात सकाळी साडेआठ वाजेपासून या या ठिकाणी जयंती साजरी केल्यानंतर श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आणि श्रमजीवी संघटनेचे सर्व या पाड्यातील सभासद यांनी मिळून या ठिकाणी श्रमदानातून रस्ता का तयार करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतात की हा पाडा संपूर्ण या पाड्याला जो रस्ता जो जातोय तो संपूर्ण वन विभागातून जातो आणि वन विभागाच्या अडचणीमुळे अजूनपर्यंत या गावाला रस्ता मिळालेला नाही. आज सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन श्रमदानाने हा रस्ता सुरू केलेला आहे आणि या रस्त्याचं जे अंतर आहे ते जवळपास चारशे ते पाचशे मीटर आहे आणि या चारशे पाचशे मीटरमध्ये एकही झाड नसल्याने जो काही गायदंड होता त्या गायदंडाला बाजूने जे काही खड्डे पडलेले होते किंवा रस्त्यामध्ये जे काही दगडगोटे होते ते बाजूला करून इथल्या महिला, इथले पुरुष, इथले तरुण, इथले शाळेतले विद्यार्थी यांनी आज हा रस्ता तयार करायला सुरुवात केलेला आहे.
मा माझे नाव संदीप रत्नाकर आलन. मी आलनपाड्याचे एक सदस्य आहे. आम्ही श्रमजीवी संघ सॉरी आम्ही श्रमजीवी संघटनेचे सभा सर्व सभासद आहोत. यापूर्वी दहा वर्षापासून आम्ही हा रस्ता तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु आम्हाला या विभागाचे वन विभागाचे कर्मचारी रस्ता करण्यासाठी अडथळा निर्माण करत आहेत. त्यासाठी आम्ही श्रमजीवी संघटनेचे जे प्रकाश भाऊ आहेत यांच्याशी संपर्क साधून श्रमजीवी संघटनेचे सभासद होऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्या जयंती साजरी करून आम्ही
श्रमदानाने.
श्रमदानाने हा रस्ता तयार करत आहोत.